भाजपा वर्धापन दिन व माननीय संदीपदादा लोणकर यांच्या वाढदिवसानिमित्त भारत सरकारच्या विविध योजनांचे पाच हजार लाभार्थ्यांना कार्ड वाटप तसेच मोफत आधार कार्ड, सुकन्या समृद्धी योजनेचा शुभारंभ करण्यात आला.
आज अ, भारतीय जनता पार्टी वर्धापन दिन आणि शहराध्यक्ष जगदीशजी मुळीक आणि माझ्या वाढदिवसानिमित्त असा एकंदरीत अ, सात दिवसाच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत आज पाचव्या दिवशी आम्ही माझ्या वाढदिवसाच्या दिवशी या ठिकाणी आज अ, या परिसरातील नागरिकांसाठी आधार कार्ड अपडेटेशन असेल, नवीन आधार कार्ड असेल किंवा आधार कार्ड पाच वर्षाच्या आतील मुलांसाठीच्या नवीन आधार कार्ड असेल, असे आधार कार्डचा या ठिकाणी कॅम्प लावलेला आहे. या ठिकाणी मला असं वाटतं नागरिकांचा अतिशय मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत आहे. तरी आम्ही त्याचप्रमाणे या परिसरातील मुलींसाठी, लहान मुलींसाठी आम्ही सुकन्या योजनेचाही या ठिकाणी आमच्या तर आमच्या वतीने मोफत असा कॅम्प देत आहोत. अशा प्रकारे अतिशय चांगल्या प्रकारच्या वातावरणात लोकांचा अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे आणि आमचा जो उद्देश होता या परिसरातील नागरिकांना से सेवांच्या माध्यमातून, योजनांच्या माध्यमातून सेवा पुरवणे, तो खऱ्या अर्थाने या ठिकाणी साध्य होत आहे. आज पाचव्या दिवशी मला आनंद होत आहे की अतिशय चांगला आधार कार्डला या ठिकाणी कॅम्पला प्रतिसाद नागरिकांचा मिळाला आहे. अशाच प्रकारे भविष्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या या परिसरातील नागरिकांसाठी योजना उपलब्ध करून देऊ आणि या परिसरातील नागरिकांना ची सेवा करण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्ताने बोलतो, थांबतो. धन्यवाद.